ना सालीच घरा राहायची होती, पण पुन्हा आपले हरी अजून घरा यायची. आता डहाणू जा झाला आम्ही असं तर म्हणतो डहाणू हिंडवून आणू. नाही आहे ना चिकनी दिला आहे. माझ्याहून काले होती पण माझ्याहून चिकनी झाली काय घर कामाला गेलीस तर हे बोलत शिरू नाही. आई मित्र नमस्कार आणि गुड मॉर्निंग. जबरदस्त दिसत आहे अहो. सकाळचे दिस नासा डोंगराला दिसे धुका. हा पाणी पडत होता तिथं आपला मित्र पण नांगत आहे, पण तो पण आहे दिसवडा पाणी नाही. घरमसाट सालीसला नेऊन ठेवायचे आहे म्हणजे नांगत शिरू नाही, पण पूर झाला आहे. सगळा मोबाईल गेला हिरो माझी त्याला पूर्ण मी जायची तयारी केली. तयारी म्हणजे अंगणात मग काय नाही की सगळं जाणार लगेच यायचं आहे. आता हे ना अंगाचा माणूस सत्तरी ते सोळा सांगले पाणी फरक तर मी झापा कसा उघडन. सत्तर मी ना ताराचा झापा बनवला आणि आज पाणी आला जरा कसा जरा नाही चिखलात से घेऊन जात आहे. काय सांगायचं हे ना सगळा झापा उघडा सांगू हिना आता सोड मला आता पहिला. गाडीत तर बसलाय ना. आजचं वातावरण खरोखर म्हणजे वाटत आहे का पाणी चालू झाला, पाऊस चालू झाला. लोक आता पहिरेला हवी बिझी, कारण की दोन तीन दिवस पाणी पडून झाला ना. आज पण जबरदस्त पाणी पडत आहे. आता जरा मला काम आहे की जगा जायचं आहे ना. परत सालीशी दिलं आहे ना, तिला घरापर्यंत पोहोच करायची आहे. ती हो दोन एक दिवस राहिली तर ती सांगा आता कामाला आहे, तर कामाला म्हणजे घर कामाला असेल तर जाई तसं तर ना तिला नेऊन ठेवू अर्धेक ना माझ्या हातातच कामाचे राख काय गं मागे
नको, मला तुझ्या बरोबर नाही बसायचंय.
माझ्या बरोबर जाय बसायच्या काय सगळ्याच्या नाही लागला दरवाजा.
अरे यार. हा,
मराठी फार बोला ना हे ना कशी काय.
हम्म.
आपल्या मित्रांना नाही सर्वांना रिक्वेस्ट आहे की पावसाळ्याच्या दिवशी ना असं गाडी एकदम स्लोमध्ये फिरवा, कारण की नवीन पाणी पडेल ना त्याच्यावर चिखल ना ते एकदम चिकट होऊन जाईल आणि त्यावर गाडी फार लवकर स्लिप होण्याचे चान्स आहे. चान्स आहे नाही म्हणजे रहच, कारण की मला फार मोठं आपलं काय सांगतो एकसारखं सांग, मी ड्रायव्हर नाही पण म्हणजे मला अनुभव आहे. पाच सात वर्षापासून मी पिकअपमध्ये लॉंग ड्राईव्ह पण फार मारू ना, तर म्हणजे आपला फार अनुभव आहे लहानपणापासून. कारण की मी माझ्या वयाच्या वयाच्या तर आठवण आहे, पण सातवी आठवीपासून मी सर्व ऑलराऊंड ड्रायव्हिंगच केलं ना, तर त्याच्याकरता थोडाफार अनुभव आहे. तर दोन एक काही गोष्टी म्हणा, जे मोठं ड्रायव्हर आहे तिच्यासाठी नाही, पण जे नॉर्मल जिला अपर डिपर पण नाही करायच्या मला तिच्यासाठी आहे. तर कसं आहे आपल्या आता पावसाचं वातावरण ना शेता बिता भरेला खतरनाकवाला पाऊस पडला रे जबरदस्त. लाला सालीसला घरा सोडून मी आता कामावर जायचं आहे ना, मग मला एक जागा जायचं आहे दिवस कार्यासाठी, तिथे जाऊ बरोबर.
तुला राहा सांगतो तू रहस नाही. जरा का मला मराठी तर बोलून दाखव, तिथं बोलत शिर नाही. चिकनी दिल आहे माझ्याहून काले होती पण माझ्याहून चिकनी झाली काय घर कामाला गेलीस तर हे बोलत शिरू नाही. तर चालेल इच्छित दोन्ही गाणी ऐकव सालीसला ताव हे मी व्हिडिओ आता मग दाखवत आहे. व्हेरी क्यूट सालीस माझी, नवरा करून द्यायचा का तिला मग. सालीसला पण तिचे घराचा मार्ग होता, रोड होता तिथे डिवारला. मग मी सरळ निघून आला, जरा काम आहे तिथे. तर इकडे जरा शेता पाणी नाही दिसत काय, मोठी शेता ना कर जिरं तसा तसा. आता जाऊ लागू आता जरा काम आहे मग अंबाली जाणी या लागेल, सी एन जी भरून या लागेल आहे पण म्हणतो ही एकदाचा लागू. तर बघा मित्रांनो, जे आपल्या कामासाठी जात होतं तिथेच आपण रिटर्न आलं. आता पाणी पाणी मस्त संत झाला ना. सालीच घरा राहायची होती पण पुन्हा आपले हरी अजून घरा यायची. आता डहाणू जा झाला आम्ही असं तर म्हणतो डहाणू हिंडून आणू नाही आहे ना. आता जाऊ डहाणूसाठी आपण याला घरी जाऊ रे. आता आमचे तिथून घर सासरवाडी पण तिथून यायला घेतलं ना. आता घरी आता तिथे जे काम होतं ते काम पण झालं. आता सध्या अकरा बारा वाजतील. आता घरी जाऊन लगेच डहाणूसाठी निघायचं आहे. बकरी ना बकरी सेमच दिसत ना कुत्रा. आता कुत्रा मोठा बकरा तर बकरी काय भीती ना बकरीवर कुत्रा फार ना. वातावरण तुम्ही ठकत होते तर तली अशी भरलं ना का पाणी, भरपूर पाणी पडलं होती ना. चलो आता घरी जाऊ पटापट, मग डहाणूसाठी तयारी करायला लागेल. मित्रांनो तिकडे जाणार आलं ना, आता डहाणूसाठी निघाला हा बाळा. ही आपली बाईक बारीक नाही का गॅसचा सिलेंडर खपेल आहे रे, तो ना इकडशी ठेवला तर सिलेंडर आम्हाला बेस केला असं. नंतर आता डहाणूसाठी जाऊ. मित्रांनो आपल्या फॅमिलीसोबत ना बाळा पाहिजे थोडा खुश आहे. फॅमिलीसोबत आम्ही डहाणूसाठी निघाला. हा थोडा गॅसचा काम, थोडा बिजा काम आहे. ती मस्तपैकी जाऊन लागू काय काय सांगते नाही बारीक पायी फार त्यांना सालीच पाय तर खुश आहे. कामावर जायचं ते पण ती पण आज आलसी केली. तर आता जाऊन डहाणूला जाऊ, असं डहाणूला डायरेक्ट मग तिकडे जाऊन भेटू काय काय सांगते. पण पाणी आता उभला सकाळच्या टायमालाच फार इथे होता, फार पडत होता. आता तर फार गरमी आहे, ए सी चालू करत हे पण गाडी आजची फार तापेल होती ना, जरा घाम तर निघतच आहे.
पण तरी पण पाणी तर सकाळी पुरा पडला तर पण आता थांबेल आहे ना, असाच पडला पाहिजे म्हणजे आवणी म्हणजे पेरणीसाठी. तर तर मित्रांनो चला आता आपण डहाणूला जाऊन भेटू डायरेक्ट.
पुणे.
तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही डहाणूत पोहोचलो ना. डहाणूत आता गॅसची एजन्सीची ना आपली साली होती, तिचा सेट होता तो रस्त्यालाच आला आज, म्हणजे कालच जात होती पण आज तो आला घिया. तर ती सालीच गेली ना. आता मी डहाणूत पोहोचलो गॅस एजन्सीच्या इथे. आता जाऊ तिथं गॅसचं आपले पावतीशी ती फाडू मग घिया बिजीकडून जायला लागत आहे. हे बघा आपल्या डहाणूत गॅस एजन्सी आहे पेट्रोल पंपच्या समोर, पेट्रोल पंपमधला ही गॅस एजन्सी. इथं जाऊ आता गॅस घ्या. बेड लक मित्रांनो, जाणाला घेईन पण गॅस काही मिळला नाही आज. पहिल्यांदा माझे ह्या रिसा झाला काय गॅसचं सिलेंडर ते संपूर्ण संपलं. उद्याच भेटतील ते आता बघू डहाणूला जाऊ ठेसून काय ते, नाही तर मग डायरेक्ट घरी. सर्व आम्ही डहाणूचा काम होता ते आपटून ना आता घरा पोहोचलं आमच्या घरचे रस्त्याला. अंधेर पण पडला, सात चाळीस झाला, आठ वाजा आलं. जरा मग दुकानाचं सामान काय ते घेतला, फार कशी दुकान बंद होतं, कोणी बालगी बालगी नाही असं करून. तर आता काही ना काही जुगाड करायला लागेल गाडी. पण सामान बामान दुकानाचा होता ते जरा घेतला ना. आता आम्ही घरासाठी निघालो. बाळा झोपेला आहे ना आम्ही हा मस्तपैकी. चलो आता नेक्स्ट व्हिडिओ दुसऱ्या दिवशी बघूया.